जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. मित्रांनो, पीएम किसानचे आपल्याला वर्षाला सहा हजार रुपये मिळतात, परंतु आता शेतकऱ्यांना सहा हजार ऐवजी नऊ हजार रुपये हे मिळणार आहेत. यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, हप्ता कधी मिळणार आहे, त्यानंतर नेमकं काही महत्त्वाचं काम सुद्धा असणार आहे, आपल्याला हे काम सुद्धा करायचं आहे. या शेतकऱ्यांना हे नऊ हजार रुपये मिळणार आहेत. या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेअंतर्गत आपल्याला वर्षाला सहा हजार रुपये म्हणजे चार महिन्याला दोन हजार रुपयाचा हप्ता, अशा प्रकारे आपल्याला सहा हजार रुपये अनुदान शेतकऱ्यांना मिळते शेती कामासाठी. परंतु आता केंद्र सरकारच्या माध्यमातून याच्यात मोठी वाढ करण्यात आलेली आहे. आता एकंदरीत दोन हजार चोवीसचे इलेक्शन सुद्धा जवळ येत आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचं उत्पन्न पाहता, महागाई भत्ता पाहता, यातून आता शेतकऱ्यांना परत एक हजाराची वाढ करण्यात येणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना दोन हजाराच्या ऐवजी तीन हजार रुपयाचा हप्ता हे मिळणार आहे. तर मित्रांनो, यासाठी आता शासनाच्या माध्यमातून जवळपास पंच्याण्णव लाख एवढे शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. परंतु यामध्ये शेतकऱ्यांचा काही संभ्रम सुद्धा आहे. काही शेतकऱ्यांना अद्याप पंधरावा हप्ता मिळाला नाही. बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी केल्या होत्या, परंतु आधारचं नाव चुकीचं असल्या कारणाने बँकेचे नाव आणि आधारचे नाव हे मॅच होत नाही, या कारणाने हे पैसे रुकलेले आहेत. काही शेतकऱ्यांचं लँड रेकॉर्ड सुद्धा व्यवस्थित नसल्या कारणाने या शेतकऱ्यांना पंधरा हप्त्याचं वितरण हे करण्यात आलेलं नाही. परंतु शेतकऱ्यांना स्टेटस चेक करा, केवायसी करून घ्या, आपल्या आधार कार्डचं नाव, सातबाराचं नाव आणि बँकेचं नाव हे एक आहे का ते बघा. एखादा अक्षर जर कमी जास्त असेल तर त्या कारणाने आपल्याला पंधरा हप्ता हा मिळाला नाही आणि सोळा हप्त्याचा रक्कम ही मिळणार नाही. परंतु स्टेटस चेक करून घ्या आणि त्या स्टेटसवरती व्यवस्थित आपली माहिती बघून घ्या. शेतकरी मित्रांनो, याचं वितरण सुद्धा आता शेतकऱ्यांना नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात येणार आहे. यासाठी या दुसऱ्या महिन्यात याचं वितरण करण्यात येणार आहे. म्हणजे आता पहिला महिना लगेच सुरू होणार आहे एक दोन दिवसात, आणि त्यानंतर दुसऱ्या महिन्याच्या पाच तारखेला याचं वितरण करण्यात येणार आहे. अशा प्रकारची ही माहिती समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, नमो योजना पीएम किसानचा जर आपल्याला लाभ मिळवायचा असेल तर सुरुवातीला आपल्या आधार नंबर मोबाईल नंबर सोबत लिंक करून घ्या. त्या प्रकारे आपलं बँकेचं लिंक आहे का नाही ते सुद्धा बघा आणि आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असा अपडेट होतो. नक्की चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा. असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. जय शिवराय मित्र.